आबा, तुम्हाला खरंच लग्न करायचं का तिसरं?
अरे खरंच म्हणजे काय? खरंच करायचं.
म्हणजे तुम्ही इस्टेटीत वारसदार आणणार समजा. नाही, आता चाळीस एकर वावर आहे, माझ्या बापाच्या वाट्यावर चाळीस एकर चाळीस एकरच येणार. त्यातले वीस एकर मला आणि वीस एकर दादाला येणार. आता तुम्ही लग्न केले की त्या चाळीस मधले वीस बाबाला येणार. आता पुन्हा तुम्हाला एखादं पोरग झालं की वीस त्याला जाणार, म्हणजे मुंबई दहा एकरच माझ्या वाट्यावर येणार. म्हणजे तुम्ही इस्टेटीत वाटा पाडणार समजा.
वाटा पडणार म्हणजे त्याचं मल काय करायचं? हा, त्या मायले साधे गुलाबजामुन करून मागितले तर त्या मायले देता नाही आले. मग होऊ दे ना इस्टेटीत वाटा पडू दे, काय पडू दे, मला काय करायचं?
आवा बाबा, आबा, मंदिरात जाऊन देवदेव करायचे तुमचे दिवस येतात आता. हा, आता तिसरं लग्न करायचे तुमचे दिवस आहेत का? काय आबा, काही संग करायचे का?
गण्या, तू मले शहाणपणा शिकू नको. हा, आज या तू हे का मी हो?
नाही आजा तुम्हीच हा, पण तुम्ही लहान लेकराच्या पलीकडे वागा लागले ना आबा. हा, या वयात तिसरं लग्न, एक तर तोंडात दात नाही, डोळ्यात नजर नाही, डोक्यावर केस नाही, हा, अंगावर मांस नाही आणि चालले लग्न करा लागले.
ते महाप्रश्न आहे. म्या काय करायचं काय नाही करायचं तू आम्हाला सांगायची गरज नाही आणि तुझ्या बापाने सांगायची गरज नाही. आलं का लक्षात? तू अजून एवढा मोठा नाही झाला की आज याला शिकवा लागला. तू यासारखी लय म, पावसाळे पाहिले म्या. आलं का लक्षात?
अहो, तुम्ही माझ्यासारखे पावसाळे पाहिले असतील, पण उन्हाळ्यात पावसाळा तुम्ही माझ्यासारखा नसेल पाहिला. हा, त्याचा याचा अर्थ आम्ही तुमच्यापेक्षा लय पावसाळे पाहिले. आलं का लक्षात? ते लग्ना बिग्नाचा नाद सोडून द्या. हा, मस्त एखाद्या देवस्थानाला जा. हा, आता या वयात लग्न शोभत नाही तुम्हाला. पोरं हसा लागले सगळे मला, आजाचा लांडगा, आजाचा लांडगा, आजाचा सकोन्या, आजाचा सकोन्या असं म्हणा लागले पोरं मला.
तुला हसा लागले, मला काय करायचं त्याचं? मला थोडं हसा लागली. हा, मला कशाला हसतील पोरं? ते तुला हसतील.
हो, पण तुम्हाला शोभते का या वयात असं म्हणालो मी. हे लग्न बिग्न काय नाही करायचं. हा, चालले मोठे लग्न करायला, वय पाहतो पंच्याऐंशी वर्षे. हा, काठीशिवाय चालता येत नाही.
वानेर तोंड्या, पळत का नाही रे? हा.
बापू, पळा पळा, मथार खेबाळ, मथार खेबाळ. गण्या, काय झालं? जरा डिसमूड दिसायला. अरे जरा प्रॉब्लेम चालू आहे घरी. हा, काय झालं ते आई वडिलाचे भांडणं झाले का? आता भाऊ वेगळे मागायला. नाही रे, तसं काय नाही. आमचं मथारे आज्या, हा, आमच्या आज्यानं जरासा कदर आणला. आता या वयात आमच्या आज्याला करायचं तिसरं लग्न.
तिसरं लग्न? हा, त्यांची कोणती का नव्हती, पारो बी पाहून ठेवली, पारो. हा, आज त्या पारोच्या घरी गेलतो, पण पारो नव्हती घर, म्हणजे पारो घर नव्हती, पारो कुठतरी बाहेर गेलती. काय सांगा तुला, सगळे सगळे आमच्या घरात सगळं वातावरण टाईट झालं आता. हा, काय करा कोणालाच काय समजेना. नाही पण या वयात म्हाताऱ्याच्या डोक्यात हे लग्नाचं फॅड बसलं कस काय? हा, आता देवदेव करायचा मस्त आहे, तर म्हातारा लग्न करायचं म्हणते. तेच तर कळना कस काय बसलं ते, काय सांगावं. हा, काहीतरी आयडिया करणं भागे म्हणत्या. आयडिया आहे माझ्याजवळ एक. काहीच नाही, म्हाताऱ्याला फोन करायचा. हा, आणि म्हाताऱ्याला फोनवर द्यायची धमकी, नाही तर म्हाताऱ्याला किडनॅप करायचं का? हा, म्हाताऱ्याला किडनॅप करू आपण, एका खोलीत ठेवू डांबून. हा, ही आयडिया भारी आहे. मला तसं वाटायला म्हातारा करायचं किडनॅप. हा, आपण नाही करायचं, नाही नाही, दुसरी लावू आपण, थांब जरासा, तसंच करू. हा, मी पैशाचा जोड करतो, म्हातारा करू किडनॅप. हो, पण किडनॅप किती दिवस करायचं की नाही? अरे दोन चार दिवस करू किडनॅप. हा, हातपाय बांधून टाकू म्हाताऱ्याचे ना, एका जागेवर एका खोलीत ठेवू कोंडून. हा, मग येईल जरासं म्हाताऱ्याच्या अक्कल ठिकाणावर. आहे तर आहे तर माझ्या ओळखीचे एक दोघं जण इथे चांगले बॉडी बिल्डर इथे. हा, त्याला सांगून हे उद्याच कार्यक्रम करू येऊ. हो, उद्या नाही रे, आजच करून टाकू. उद्या कशाला, नेक के काम में देरी कस किसली है. हा, उद्या नको, आजच करू. पाय बरं, पण नसले दुसरं काही कुठं ना व्हायचा. हा, तो बाबा पहिलाच मायावर अं, खार खाऊन ये, माया पोराला बिघडलं बिघडवलं म्हणते. तू त्याची काळजी करू नको, माया मथाला मी सांभाळून घेतो आणि कोणाला पताच लागू द्यायचा नाही आपण किडनॅप केलं म्हणून. आलं का लक्षात? हा, दोन चार दिवस ते अं, म्हाताऱ्याला माया आजाला माया खायला द्यायचं नाही, भाकर नाही द्यायची आणि पाणी नाही द्यायची, काहीच द्यायचं नाही. म्हातारा मग वटणीवर ये- आलं पाहिजे. तू काय कर, तू कामाला लाग आता. ते ते कोण ओळखीचे येतं त्याला तू सांगून ठेव. हम्म. पैसे गिसे किती म्हणतात ते विचारून ठेव. आलं का लक्षात? हां, आज दुपारून म्हाताऱ्याचा कार्यक्रमच लावू आपण. हां, शंभर टक्के. चालते चालते, मी तुला फोन करतो, तू मला येऊन भेट, मी त्या दोघांची तुला भेट घालून देतो. हो, डन. हो, येतो मी. चांगल्या अंधाऱ्या खोलीत दोन चार दिवस म्हाताऱ्याला डांबून ठेवतो. हां, भाकर नाही, पाणी नाही, बस म्हणा बोंबलत मग. हां, लग्न करते का म्हातारपणचं?